श्री स्वामी समर्थ. संध्याकाळचा मनाला शांत करणारा श्लोक, संध्याकाळी देवाजवळ दिवे लावताना. चला तर मग पाहूया. श्री स्वामी समर्थ. शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपकज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या रे दीपतकार कानील कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, तिळाची तेल कापसाची वात, दिवा तेवे देवापाशी, उजेड पडे तुळशी पाशी. माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. ए ग लक्ष्मी बैस ग बाजे, माझे घर तुला साजे. घरातली इडा पिडा बाहेर जाऊ दे, बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरच्या सर्वांना उदंड आयुष्य, सुख समाधान शांती लाभू दे. श्री स्वामी समर्थ.